एकलहरे तालुका आंबेगाव येथील बागवस्ती येथे बिबट्याने तारेच्या कंपाऊंडवरून उडी मारत बंगल्यासमोर असलेल्या पाळीव कुत्र्याची शिकार केली असल्याची घटना घडली. शिकारीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. एकलहरे बागवस्ती येथे अक्षय भरत शेलार हे राहत असून त्यांच्याकडे दोन पाळीव कुत्रे आहेत. त्यातील एक कुत्रा रात्रीच्या सुमारास घराच्या बाहेर फिरत असताना बंगल्याच्या बाजूने असलेल्या तारेच्या कंपाऊंड बिबट्याने उडी मारत कुत्र्याची शिकार केली. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली व बिबट्या घराच्या दरवाजापर्यंत आल्याने या परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेच्या आदल्या दिवशी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास शेलार यांच्या घराशेजारी शेतात बिबट माती 3 बछड्यांसह मुक्त फिरत असताना दिसून आली. बागवान वस्ती येथे मोठ्या प्रमाणात ऊस शेती असून बाजूला ओढा असल्याने लपन क्षेत्र आहे. त्यामुळे या ठिकाणी बिबट्याचे वास्तव्य असून वस्तीवरील मोकाट कुत्रे आता दिसेनाशी झाली. बिबट्याने बऱ्याच कुत्र्यांची शिकार केली आहे. बाग वस्ती परिसरात शेतकऱ्याचे मोठे जनावरे गोठ्या मोठ्या प्रमाणात गोठ्या असल्याने बिबट्याकडून पशुधनाची शिकार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे येथे वन विभागाने पिंजरा लावावा आणि बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.